सोन्याने जे आहे ते यावर्षी पूर्ण रेकॉर्ड तोडलेले आहेत. मागच्या इतक्या वर्षाचे जे रेकॉर्ड आहेत सोन्याने ते यावर्षी आपले तुटलेले आहेत. दोन हजार सव्वीसमध्ये गोल्डने जो आहे तो लाईफ टाईम हाय क्रॉस केलेला आहे. ऑलमोस्ट गोल्ड जे आहे ते एक लाख ऐंशी हजार फ्युचरमध्ये ट्रेड करत होतं काही दिवसापूर्वी आणि तिथपासनं जे आहे ते खाली पण पडलं आहे थोडंसं. तर याचं पूर्ण विश्लेषण आपण करूयात, कशामुळे एवढं सिल्वर आणि गोल्ड हे वाढलं आहे, त्यानंतर पुढे जे आहे ते आपण काय करू शकतो आणि कोणत्या प्रकारे आपण गोल्ड आणि सिल्वरमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो ते पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला जे आहे ते पूर्ण बघा. काही लोक व्हिडिओला मधून स्किप करतात, तर त्यांसाठी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला जे आहे ते तुम्ही पूर्ण बघा. पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला जी माहिती कळाली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला या व्हिडिओमधनं काय शिकायला भेटलं आणि कोणती नवीन माहिती भेटली. कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण युनिक कंटेंट असं देण्याचा प्रयत्न करतो आणि ते आपलं कंटिन्यू सुरू राहील. चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात. एकोणीसशे नव्वदमध्ये जे आहे ते गोल्डचा प्राईस होता तीन हजार दोनशे रुपये. जर आपण तेव्हाचा जर चार्ट बघितला तर आपल्याला दिसून येतं की एकोणीसशे नव्वदमध्ये जे आहे ते गोल्ड तीन हजार दोनशेने मार्केटमध्ये विकत होतं. त्यानंतर कंटिन्युअसली जे आहे ते गोल्डची प्राईस वाढत गेली. मल्टिपल कारण झालेत. दोन हजार दोनमध्ये कमी गुंतवणुकीकडे कल होता, त्यामुळे त्यावेळेस गोल्डची जी प्राईस होती ती सात हजार नऊशे रुपये होती. त्यानंतर जे आहे दोन हजार दहामध्ये महागाईच्या भीतीमुळे गोल्डची जी प्राईस आहे ती ट्रिपल झाली आणि तेव्हा सत्तावीस हजार दोनशे सत्तर रुपये जे आहे ते गोल्डची प्राईस झाली. म्हणजे दोन हजार ते दोन हजार दहामध्ये जे आहे ते गोल्डने ऑलमोस्ट डबलचं जे रिटर्न आहे ते आपल्याला दिलं आहे. त्यानंतर दोन हजार दहा ते दोन हजार वीसमध्ये जर आपण बघायला गेलो तर यामध्ये सुरक्षित गुंतवणूक म्हणून गोल्डला पसंती देण्यात आली आणि त्यावेळेस जे गोल्ड होतं ते सिक्स्टी सिक्स थाउजंड जे आहे ते गोल्ड होतं. आणि त्यानंतर जे आहे ते गोल्ड त्यानंतर जे आहे ते दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये कोरोना आलं, त्यानंतर युद्धाची परिस्थिती निर्माण झाली, ग्लोबल टेन्शन निर्माण झालं आणि त्याच काळामध्ये गोल्डने जे आहे ते आपल्याला ट्रिपल जे आहे ते रिटर्न दिलं आहे. ऑलमोस्ट गोल्ड जे आहे ते सध्या एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयाला ट्रेड करत आहे आणि याचा लाईफ टाईम हाय जो होता तो होता एक लाख ऐंशी हजारचा. तर दोन हजार एक एकोणीसशे नव्या नव्वदपासनं ते दोन हजार पंचवीसपर्यंत आणि सध्या आपल्या दोन हजार सव्वीस सुरू झालं आहे. या काळामध्ये गोल्डने जो परतावा दिला आहे तो दर वर्षाला एक चौदा ते पंधरा टक्के जे रिटर्न आहे ते आपल्याला कन्सिस्टंटली भेटत आलं आहे.
जर आपण स्टॉक मार्केटनी कम्पेअर केलं, स्टॉक इंडेक्स जे निफ्टी इंडेक्स आहे त्यांनी आपल्याला कधी काळी मायनसमध्ये सुद्धा रिटर्न दिलं आणि मागच्या तीन वर्षामध्ये जे आहे ते निफ्टीने ऑलमोस्ट आपल्याला चौदा ते पंधरा पर्सेंट रिटर्न दिलं आहे. तर दोघांमध्ये जर आपण कम्पेअर केलं आपलं निफ्टी फिफ्टी आणि गोल्ड, त्यामध्ये मागच्या तीन वर्षे दोघांनी पण जे आहे ते सेम रिटर्न दिलं आहे. पण मागील एकोणीसशे नव्वदपासनं जर बघितलं तर आपल्याला गोल्डनी सगळ्यात जास्त रिटर्न आपल्याला दिलेलं आहे. आणि गोल्ड जी आहे ती सगळ्यात ॲसेट अशी आहे की प्रत्येक इंडिव्हिज्युअल आणि प्रत्येक घरामध्ये जे आहे ते गोल्ड आपल्याला बघायला भेटतं आणि एक सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून आपण गोल्डकडे बघतो. ह्या चॅप्टरमध्ये आपण चांदीबद्दल पण थोडं डिस्कस करणार आहोत, कारण कारण की चांदी जे आहे ते पण युनिकली ह्यावेळेस परफॉर्म केलं आहे चांदीने. जर एकोणीसशे नव्वदमध्ये जर आपण चांदीचा रेट बघितला तर तो होता सहा हजार आठशे छप्पन्न रुपये. त्यामुळे ते औद्योगिक मागणी होती, त्या काळामध्ये नवीन नवीन इंडस्ट्री येत होती, त्या कारणामुळे जे आहे ती सिल्वरची प्राईस वाढत होती. त्यानंतर दोन हजारमध्ये जे आहे ते गुंतवणूक सिल्वरमध्ये कमी झाली, कारण की ऑलरेडी जे इन्व्हेस्टमेंट होती लोकांची त्यामध्ये त्यांना रिटर्न बघायला भेटत होते आणि ते जे रिटर्न आहे ते एवढे जास्त नव्हते. त्यामुळे एकोणीसशे नव्वद ते दोन हजारमध्ये जे आहे ते चांदीने फक्त डबल झाली दहा वर्षामध्ये. सात हजार नऊशे रुपये जे आहे ते चांदीचा दोन हजारमध्ये जो आहे तो रेट होता. त्यानंतर दोन हजार ते दोन हजार दहामध्ये महागाईची भीती वाट वाढली, लेमन क्रायसिस आला दोन हजार सात आठमध्ये. त्यामुळे जे आहे ते सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून गोल्ड आणि सिल्वरकडे बघितलं गेलं आणि इथेसुद्धा जे आहे ते गोल्डने फोर एक्स जे आहे ते रिटर्न आपल्याला दिलं. आणि दोन हजार दहामध्ये गोल्डची जी सॉरी सिल्वरची जी प्राईस होती ती होती सत्तावीस हजार दोनशे सत्तर रुपये. त्यानंतर दोन हजार दहा ते दोन हजार वीसमध्ये जे आहे ते आपण सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून जे आहे ते परत सिल्वरची मागणी वाढत गेली आणि त्या काळामध्ये सिल्वरने जो परतावा दिला आहे तो छप्पन्न हजार चारशे पस्तीस रुपये जे आहे ते दोन हजार वीसमध्ये सिल्वरची प्राईस होती. त्यानंतर दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या फक्त पाच वर्षामध्ये मागच्या पूर्ण वर्षाचे जे रिटर्न्स आहेत त्याच्यापेक्षा सर्वात जास्त रिटर्न जे आहे ते दोन हजार वीस ते दोन हजार पाच या काळामध्ये आपल्याला दोन हजार पंचवीस या काळामध्ये आपल्याला भेटले. दोन हजार पंचवीसमध्ये गोल्ड सिल्वरची जी प्राईस होती तो ती होती दोन लाख चाळीस हजार आणि पुढच्या एका एक चार ते पाच महिन्यामध्ये सिल्वरची प्राईस झाली चार लाख दहा हजार. म्हणजे एक सहा महिन्यामध्ये जे आहे ते सिल्वरने डबलचा परतावा आपल्याला दिलेला आहे.
आणि मागच्या पूर्ण पूर्ण दहा वर्षाच्या जर आपण कॅलेंडर बघितलं, त्यामध्ये सगळ्यात जास्त रिटर्न जे आहे ते आपल्याला सिल्वरने यावर्षी दिलेलं आहे. तर ऑलमोस्ट सध्या सिल्वरची जी प्राईज आहे ती चालू आहे सध्या करंट रेटला तीन लाख चाळीस हजार रुपये. हे झालं सिल्वरचं. आता आपण बघणार आहोत की गोल्ड आणि सिल्वर दोघांपैकी कशामध्ये जास्त आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायला हवी आणि कोणत्या ॲसेटमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो जेणेकरून आपल्याला इन फ्युचर जे आहे ते रिटर्न जास्त भेटेल. तर आपण गोल्ड आणि सिल्वर दोघांनाही कंपॅरिझन करूयात. गोल्ड जे आहे ते एक सेफ हेवन म्हणून जे आहे ते आपण बघितलं जातं गोल्डकडे आणि सिल्वर जे आहे ते रिस्की ॲसेट म्हणून बघितलं जातं. सिल्वरमध्ये जो रिटर्न आहे तो जास्त भेटतो, पण त्यामध्ये रिस्क पण जी आहे ती जास्त असते ऑलमोस्ट. आणि गोल्ड जे आहे ते एक डिमांड आहे गोल्डची, सिल्वरची फक्त जी आहे ते Industrial डिमांड आहे. त्यानंतर आत्ताच्या काळामध्ये ई व्ही आणि सोर सोलार पॅनलमध्ये सुद्धा जे आहे ते आपल्याला सिल्वर बघायला भेटतं. त्यामुळे जर आपण इंडस्ट्री डिमांड कमी झाली तर सिल्वरची प्राईस कमी होईल, पण गोल्डची जी प्राईस आहे ती ऑलमोस्ट आपल्याला कन्सिस्टन्सी वाढायला भेटेल. तर मला असं वाटतं की काही हिस्सा जो आहे, सपोज टेन पर्सेंट आपण अलोकेशन करतो आहे पूर्ण आपल्या पोर्टफोलिओचं से गोल्ड आणि सिल्वरमध्ये, तर सिक्स किंवा सेवन पर्सेंट जे आहे ते आपलं सेफ साईडला असावं गोल्डमध्ये आणि बाकीचे जे चार टक्के आहे ते आपण सिल्वरमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. कारण की जर बॅलेन्स आउट झालं तर आपल्याला सिल्वरची प्राईस जास्त खाली पडते, त्याच्यामध्ये वोलॅटिलिटी जास्त असते कम्पॅरेटिव्हली गोल्डमध्ये. गोल्डचं जे वोल वोलॅटिलिटी असते ती ऑलमोस्ट कमी असते, कारण की खूप सारे जे आर बी आय आहे जसं आपल्या इंडियाचे, तसे सेंट्रल बँक जे आहे पूर्ण वर्ल्डचे, त्यांनी एक सेफ हेवन म्हणून गोल्डला आता महत्त्व द्यायला सुरुवात केली. त्यामुळे गोल्डची प्राईस सहसा कमी होण्याच्या मार्गावर नाही आहे. तर तुम्ही गोल्डमध्ये जे आहे ते six to seven percent invest करू शकता आणि सिल्वरमध्ये जे आहे ते three to four percent invest करू शकता. हा झाला आपला गोल्ड आणि सिल्वरचा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय शिकायला भेटलं आणि कशा प्रकारे तुम्ही इन्व्हेस्ट करतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, see you.